श्री साई द्वारकामाई प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने मोठ्या उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव सु सुरू असून या ठिकाणी महिलांची लक्षणीय उपस्थिती पाहावयास मिळाली. साई निर्माण उद्योग समूहाचे विजयराव कोते, ताराचंद कोते यांच्या मार्गदर्शनाखाली हा नवरात्र उत्सव साजरा होत असून उत्सवानिमित्त माता भगिनींसाठी लकी ड्रॉ स्पर्धा ठेवून भव्य बक्षिसांचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे द्वारकामाई प्रतिष्ठानने नवरात्र उत्सवानिमित्त महिला सक्षमीकरणावर अधिक भर देत महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम हाती घेतले आहे. यात या नवरात्र उत्सवात सहभागी होणाऱ्या एखाद्या महिलेला स्वयंरोजगार प्राप्त व्हावा या उद्देशानं लकी ड्रॉमधील पहिलं बक्षीस हे पिठाची गिरणी ठेवण्यात आली आहे, तर इतर विजेत्यांना विविध बक्षिसांचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रतिष्ठानद्वारे येणाऱ्या महिलांची विशेष काळजी घेतली जात असून या ठिकाणी निर्भय, सुरक्षित व मंगलमय वातावरण प्रतिष्ठानच्या वतीने दिसून येत आहे. साधारणतः एक हजार महिलांची उत्स्फूर्त गर्दी या ठिकाणी होत असून श्री द्वारकामाई प्रतिष्ठानच्या या नियोजनाचे यावेळी उपस्थित महिलांनी कौतुक करत आयोजकांचे आभार मानले.
खूप छान वाटतंय आणि ह्या इथले जे प्रोटेक्ट आहे जे महिलांसाठी ते खूप चांगलं आहे. तारूभाऊ आणि विजूभाऊ त्यांच्या मागेच भाऊ हा शब्द लागलेला आहे. अं, महिलांसाठी भाऊ हा काय असतो हे प्रत्येक महिलांना माहिती असतो. तसं कुठेही काही झालं तर ते कधी पण धावत येणार ही गॅरंटी. आणि इथले सगळेच कार्यकर्ते खूप सुंदर आणि छान प्रोटेक्ट करतात ते असं अजूनपर्यंत आढळलं नाही इतक्या वर्षामध्ये आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही इथं बिनधास्त दांडिया खेळतो आणि घरच्यांचाही सपोर्ट आहे त्यामुळे आम्हाला.
खरंच या मंडळासारखं दुसरं मंडळ नाही असं तरी मला वाटतं, कारण इथं महिलांसाठी खूप सुरक्षित आहे. ते शब्दात तर व्यक्त करता येणार नाही. खरंच खूप छान. गिरणी जर कुणाला एखाद्या स्त्रीला लागली तर तिचा उदरनिर्वाह चालू होणार आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते, नारायणी नमस्ते. साई द्वा- द्वारकामाई प्रतिष्ठान आयोजित हा नवरात्र उत्सव अतिशय छान आणि सुंदर विजूभाऊ आणि तारूभाऊ यांनी केलेला आहे. परिसरातल्या सर्व महिला या निमित्ताने एकत्र येत आहे आणि आनंद घेत आहेत. लहान म- मुलीपासून तर वयोवृद्ध महिलांपर्यंत हा आनंद द्विगुणित करीत आहेत. हा एक एकमेव आनंद या परिसरात अ, या नांदुरकी रोड विमानतळ मार्गाला अ, येथे हा छान चालू आहे. इथं भीतीचं वातावरण नाही. आपल्या घरातल्या सारखं विजूभाऊ आणि तारूभाऊ हे आपल्या घरातले आणि आप आम्ही त्यांच्या घरातले अशा प्रकारे मुली इथं येऊन मन मोकळ्याने खेळ खेळतात आणि अ, हा देवी पुढे त्यांचा आनंद व्यक्त करतात.
श्री सा श्री साई द्वारकामाई प्रतिष्ठान इथं आलेले आहे आणि इथलं अ, म्हणजे वातावरण एकदम असं शुद्ध आहे आणि एकदम असं छान आहे, जे महिला आणि मुलींसाठी पण छान आहे. सगळे एकदम आनंदाने खेळत आहे. नाहीतर म्हणजे काही काही असं म्हणजे त्यांना चांगलं खेळता नाही, त्यांना एकदम आनंदाने खेळताय, असं कोणाला काही रोकटोक नाही, मन मोकळं तुम्ही किती पण खेळा. आणि देवीची मूर्ती सुद्धा इतकी भव्य आणि इतकी छान आणलेली आहे. साडी पण म्हणजे वेगवेगळे रंग आपली जशी आहे दोन हजार चोवीसची इतकी छान. आणि म्हणजे लाईट माळ वगैरे म्हणजे सगळ्यात जास्त पब्लिक इथंच येते, कारण की इथले वातावरण आणि सगळंच छान आहे. धन्यवाद.
बाळा, तू एवढं वर्णन केलंय, लाईट माळ छान आहे, देवीची मूर्ती छान आहे, तू पण छान ड्रेस घालून आली, काय कसा आनंद वाटतो तुला?
एकदम छान. आणि म्हणजे मी फर्स्ट टाइमच आलेले इथं, पण मला सगळ्यात जास्त हेच आवडलं. आणि म्हणजे बाकीकडे आम्ही घेऊन आलो, म्हटलं आता इकडे जाऊन येऊ, बघू आता इथलं कसं आहे, पण इथलं सगळ्यात मला छान वाटलं माझ्या मताने.
तारू कसे आभार मानते?
खरंच आभार मानते मी त्यांचे. आणि असं म्हणजे ते सगळ्यांसाठी इतकं छान सुविधा करताय, सगळ्यांना असं मन खोलून खेळू देत आहे, खरंच त्यांचे आभार. धन्यवाद.
ओम साईराम. साई द्वारकामाई प्रतिष्ठान वर्ष अनेक वर्षापासून मी त्या दांडिया खेळते आणि हा जो स्टेज किंवा हा दांडियाचा महोत्सव विजय भाऊ आणि तारुभाऊ यांचा म्हणजे सगळे ग्रुप मेंबर्स यांचे ते अतिशय सुंदर असं आमच्या महिलांसाठी जे नियोजन करतात ते खूप उत्तम आणि एकदम नियोजन बंद करतात. म्हणजे मुली आणि महिला एकदम मन मोकळेपणाने इथे दांडिया खेळतात, कोणत्याही प्रकारची भीती नसते किंवा दडपण खाली इथे काही नसतं. आणि प्रत्येक जण प्रत्येक साई द्वारकामाई प्रतिष्ठानचे जेवढे पण कार्यकर्ते असतील, जेवढे पण मुलं सगळे मिळून म्हणजे भाऊंना आणि सगळ्यांना सपोर्ट करतात, महिलांना सपोर्ट करतात. कोण म्हणजे नाही का असं की बाहेरचं वातावरणापेक्षा ह्या वातावरणात दांडिया खेळण्यात जो मजा येतो तो बाकी ठिकाणी कुठंच येत नाही. माझ्या अनुभवानुसार मी जेव्हापासून इथे दांडिया खेळते, भाऊंचं एक वैशिष्ट्य एक आहे का ते सामाजिक कार्य करतातच, पण प्रत्येक म्हणजे प्रत्येक जे कार्य करतात ते मनापासून करतात. म्हणजे आज पिठाची गिरणी जर दिली तर एखाद्या महिलेला त्याच्यातून उत्पन्न म्हणजे ती तिचा उदरनिर्वाह करू शकते. आणि जर जी अशी लकी जी महिला असेल तर मी बाबांच्या कृपे म्हणजे बाबांच्या आशीर्वादाने किंवा सगळ्यांच्या मनाभावनानुसार जे व्यक्तीला खरंच जी पिठाची गिरण लागणार आहे ती गरीब व्यक्तीला लागावी, गरीब महिलाला लागावी, मी अशी देवी पुढे प्रार्थना करते. ओम साईराम.
माझं नाव दिव्या मेनकर. मी इथं फर्स्टच इयर आहे माझं इथं यायचं. तर इथं सगळ्यात जास्त प्राधान्य मुलींना दिलं जातं आणि इथले अरेंजमेंट, इथले सेक्युरिटी खूप छान आहे. मला इथे येऊन खूप छान वाटलं. Thank you. आज साई द्वारकामाई प्रतिष्ठान इथे आले आहे. इथे आम्हाला आम्ही रोज दांडिया खेळतो, डान्स करतो इथे रोज, तसेच लकी ड्रॉ सुद्धा असतात. इथे आम्हाला म्हणजे मुख्य येण्याचं कारण म्हणजे इथे खूप सेफ वाटतं. इथे आमची म्हणजे अशी एक काळजी घेतात, आम्ही सगळ्या मुली सेफ असतो इथे. बाकी आम्हाला खूप छान वाटतं.
इथे आले आहे. दुसरीकडे मुलींना सेफ नसतं, मग मग इथे खूप सेफ वाटतं आम्हाला आणि इथे खूप छान वाटतं आणि का खास करून लेडीज लोकांना यांनी संधी दिली आणि खूप छान वाटतं. Thank you.
प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये मला खूप छान दांडिया खेळायला संधी भेटली. मला अ, आनंद व्यक्त करता आला आणि देवीच्या अ, समोर एक अ, म्हणजे देवीचा आनंदासाठी मला गरबा खेळता आला, दांडिया खेळता आली. मी अ, साई द्वारकामाई प्रतिष्ठानची खरंच खूप आभारी आहे. त्यांनी असं सुंदर असं आयोजन केलं व आमच्या सर्वांना, मुलींना खासकर अ, इथे खेळायला संधी दिली. सो मी त्यांची खरंच मनापासून खूप खूप स- आभार मानते.
Very good. काय सांगशील बाळा?
हे खूप चांगला अनुभव होता आमच्या सगळ्यांसाठी, कारण इथे इथे दुसरीकडे कुठे खेळायला नव्हतं आणि इथे स- येऊन खरं खूप आनंद झाला. मी अ, साई द्वारकामाईच्या प्रतीने सगळ्यांना अ, धन्यवाद मानते.
तर सर्वांना नमस्कार. अ, इथे साई अ, द्वारकामाई प्रतिष्ठानला येऊन मला खूप छान वाटले. इथे आम्हाला नाचायला, दांडिया खेळायला भेटले. मला माझा आभार व्यक्त कर- करायला खूप चांगलं वाटतंय. द्वारकामाई प्रतिष्ठानला येऊन मला अ, खूप आनंद झालाय. इथे नाचायला, नाचून देवीला माझा नमस्कार व्यक्त करून मला खूप चांगले वाटले. धन्यवाद.
इथे मला खूप चांगले वाटले. अ, इथे आम्ही रोज दांडिया खेळतो. इथे डान्स पण असतो, लकी ड्रॉ पण असतात. अ, म्हणजे आम्हाला इथे येऊन खूप प्रसन्न वाटतं.
द्वारकामाई प्रतिष्ठानच्या वतीने भव्य शारदीय नवरात्र उत्सव यावर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय. आमचा साधारण चार पाच वर्षाचा गॅप होता, त्यानंतर आम्ही एक चांगली सुरुवात केली आणि सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आम्ही अशी घेतली की महिलांची सुरक्षा जो मोठा प्रश्न आहे, तर महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही खूप असे नियोजन घेतलंय आणि काळजी घेतोय महिलांची की सगळ्या महिलांनी आपलं घरच्यासारखं वातावरण वाटलं पाहिजे. आणि तारू भाऊंचं आणि विजू भाऊंचं जे काही मार्गदर्शन आहे मंडळासाठी आहे आणि आमच्या सगळ्यांसाठी आहे, तर त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सगळं काम करतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं आमचं असं आहे की महिला सशक्तीकरण, त्याच्यासाठी आम्ही थोडंसं काम करतो. आम्ही काही लकी ड्रॉ ठेवले जेणेकरून महिलांना काही रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतील आणि आमचे येणाऱ्या काही काळामध्ये खूप असे काही उपक्रम आहेत चांगले की जे महिलांसाठी खूप उपयोगी असणार आहेत. तर आणखी महिलांना आमची विनंती अशी राहील की आणखी जास्तीत जास्त महिलांनी यावं आणि आम्हाला चांगला प्रतिसाद द्यावा. त्यांच्या सुरक्षेची सर्व जबाबदारी आम्ही घेतोय आणि घेत राहू पुढे.
किती संख्या पाहिजे? सातशे आठशे महिला येते, त्या आणखी किती गर्दी पाहिजे?
नाही, सातशे आठशे महिला आता येतात. आता आमचा आहे अंदाज की एक हजार महिला आमच्याकडे आल्या पाहिजेत. तर उद्या आम्ही साधारण एक दीड हजार खुर्च्यांचं नियोजन या ठिकाणी करणार आहेत. तर महिलांचा खूप चांगला असा प्रतिसाद आहे, एकदम घरच्यासारखं वातावरण आहे आम्ही ठिकाणी या ठिकाणी यांना उपलब्ध करून दिलंय.
आम्ही सर्व ठिकाणी फिरतो, बघतो, तर आपण तालुक्यातला रेकॉर्ड ब्रेक गर्दी करण्याचा विचार आहे.
हो, तालुक्यातला रेकॉर्ड गर्दी आता मला असं वाटतंय की आम्ही केली आहे ती ऑलरेडी. आता एक जिल्ह्यात स्तरावर आमचं द्वारका प्रतिष्ठानचं नाव झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही काही म्हणजे उपक्रम घेणार आहोत आणि प्रयत्न आमचे तसेच आहेत की आमचं द्वारका प्रतिष्ठानचं जे नाव आहे ते आम्हाला खूप मोठं करायचं आहे.
नमस्कार, मी साई द्वारका प्रतिष्ठानचा ज्येष्ठ सदस्यच म्हणता येईल. आमच्या मंडळाची स्थापना दोन हजार पाच साली झाली. त्यापासून आम्ही दरवेळेस वेळोवेळी उत्सव आम्ही साजरे करत आलो. गणपती उत्सव म्हणा किंवा नवरात्र उत्सव म्हणा किंवा इतर सामाजिक कार्य म्हणा, याच्यात आमचं मंडळ नेहमी अग्रेसर असतं. पण यंदा कोरोनाच्या काळानंतर आमचे म्हणजे आमचेच नाही तर सर्व शिर्डीतील इतर मंडळांचे पण सर्व उत्सव शिथिल झालते. पण यावर्षी सर्व आमच्या आमच्या नगरातल्या माता भगिनी यांच्या आग्रहास्तव आम्ही यावर्षी हा नवरात्रोत्सव एकदम थाटामाटात करायचा ठरवलं व आपण पण बघितलं असून आमची ही मिरवणूक शिर्डीत आज कुठल्याही मंडळाची एवढी भव्यदिव्य मिरवणूक झाली, ही अशी मिरवणूक आमच्या मंडळाची झाली. देवीची प्राणप्रतिष्ठा एकदम जोरात झाली व त्याचप्रमाणे कार्यक्रम जोरात झाला, त्याप्रमाणे प्रतिसाद पणही जोरात भेटतोय. आपण बघतो वेळोवेळी दर दिवसाला गर्दी वाढतच जाते. काल जवळजवळ हजार बाराशे महिला आमच्या मंडळात सहभागी झाल्या होत्या. आज तर रविवार, आज तर तुम्ही बघू शकता की आज गर्दी तर खूपच असणार आहे. त्याचप्रमाणे आता मंडळाच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी ज्या महिला माता भगिनी इथं येतात त्यांना आम्ही ग्रुपच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढला जातो. लकी ड्रॉ मध्ये संसार उपयोगी त्यांच्या वस्तू असतील, त्याप्रमाणे साडी वगैरे त्यांना आम्ही लकी ड्रॉच्या माध्यमातून माता भगिनींना भेट देतोय. व ह्या वर्षीची आमची थीम सशक्त महिला म्हणजे महिला सशक्तीकरणाच्या बेसवरती आधारित आहे. त्यामुळे आम्ही एक लकी ड्रॉ, मोठा लकी ड्रॉ ठेवले, त्याची एकदम नाम मात्र फी ठेवली पन्नास रुपये व त्या लकी ड्रॉचं बक्षीस हे महिलांना त्यांच्या घरगुती कामाबरोबर एक व्यवसाय सुरू करतील अशाच गोष्टी ठेवल्या. पहिलं बक्षीस पिठाची गिरणी असेल, म्हणजे ती महिलाला ते बक्षीस लागलं ती पिठाचा म्हणजे गिरणीचा व्यवसाय सुरू करू शकते. दुसरं बक्षीस आपण म्हणतो की शिलाई मशीन वगैरे, या म्हणजे ह्या पद्धतीचे आमचे बक्षिसाचं रूप आम्ही ठेवलेलं आहे की महिला या बक्षिसातून काहीतरी पुढे काम करतील किंवा तिच्या हाताला काम येईल, हाच आमचा एक त्याच्यामधला हेतू आहे. व त्याचप्रमाणे मंडळाच्या माध्यमातून वेळोवेळी जे कामं केले जातात त्याची पोचपावती आम्हाला प्रत्येक माता भगिनी आता गर्दीच्या रूपात किंवा सेवेच्या रूपात देतीच आहे. त्याबद्दल मी तुमच्या माध्यमातून सर्व माता भगिनींचे आभार मानतो.
खुशखबर खुशखबर, शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील एस डी डायग्नोस्टिक्स कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T three, T four, T S H तपासणी शंभर रुपयात, तर सी ए एकशे पंचवीस तपासणी तीनशे रुपये, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासणी दोनशे रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T three, T four, T S H ही तपासणी पी सी ओ डी अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. सी ए एकशे पंचवीस ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता S D diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार शून्य आठ त्र्याऐंशी पन्नास तसेच ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर. खुशखबर खुशखबर, शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर.
आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj finance, T V S credit, home credit, Samsung finance, I D F C bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, Gangwal and sons, gate number चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.